हाय, हॅलो, नमस्ते. तुम्हा सगळ्यांचं Aaple Ghar Aaple Kitchenच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला तर फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे की देवपूजा आपल्या जीवनातील किती महत्त्वाची असते आणि सर्व गृहिणी ह्या रोजच देवपूजा करत असतात. मी कशी देवपूजा करते ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तर आपण आता देवपूजेला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम मी दिवा लावून घेत असते, कारण की देवपूजा करायच्या आधी दिवा लावून घ्यायचा असतो आणि मगच देवपूजेला सुरुवात करायची असते. तर ते केल्यानंतर मी सर्व आपले जे देवाचे टाक असतात आणि बाकीच्याही देवाच्या मूर्त्या असतात ते मी सर्व एका भांड्यामध्ये घेते, एका खोलगट भांड्यामध्ये. आणि मग नंतर जिथे मी देव ठेवले आहेत ज्या पाटावरती ते सर्व स्वच्छ करून घेते. एक थोडंसं पाणी आणि एका सुक्या कपड्याचा वापर करून ते सर्व पुसून घेते आणि मग देवाचे जे आसन असतं ते पुन्हा आथरून घेते पाटावरती. तर बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे दे देवाचे जे टाक असतात ते सर्व धुवून एका चांगल्या रुमालने पुसून वगैरे पुन्हा आपण ज्या ठिकाणी ठेवलेले असतात देव तिथे मी ठेवून देते. पाहू शकता अशा प्रकारे. तर असं करत करत सर्व देव स्वच्छ करून घेते, सर्व मूर्त्या वगैरे, देवाचे टाकही आणि बाकीच्या पण ज्या आपल्या मूर्त्या असतात. श्री माझ्याकडे श्री दत्तगुरूंची मूर्ती आहे, गणपती बाप्पांची आहे आणि छोटीशी विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती पण आहे. ते सर्व मी स्वच्छ करून घेतलं आहे, बघू शकता. आणि स सुक्या कपड्याने चांगलं पुसून वगैरे पुन्हा तिथे ठेवून दिलं आहे. तर नंतर जो आपला कुलदेवतेचा कलश असतो तोही मी व्यवस्थितरित्या म्हणजे रोजची रोज नियमाने भरते. रोज त्या त्यामधील पानं पण चेंज करते आणि पाणी पण चेंज करते, बघू शकता. तर अशा प्रकारे आणि पुन्हा तिथं आपण ते सर्व व्यवस्थित ठेवून दिलं आहे. तर अशा प्रकारे आपलं देव आता सर्व स्वच्छ करून झाला आहे, तर बघू शकता. आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटोही मी अशा प्रकारे स्वच्छ करून घेते, कारण फोटोला जास्त पाण्याचा वापर नाही करता येत, कारण हा माझ्याकडे जो फोटो आहे तो कागदी आहे आणि पाण्यामुळे तर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे मी थोडंसंच पाणी वापरून एका रुमालाने स्वच्छ करून घेतलं आहे. आणि त्यानंतर सर्व मूर्त्यांना आणि फोटोला हळदी कुंकू लावून घेतलं आहे आणि मग फुलं वाहून घेतली आहेत, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. तर ही <clears throat> अशी देवपूजा मी रोज नित्यनेमाने करते आणि देवपूजा केल्यानंतर खूप छान आणि प्रसन्न वाटतं, दिवसही खूप छान जातो. तर पाहू शकता अशा प्रकारे माझी देवपूजा ऑलमोस्ट झालेली आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती धूप वगैरे लावून घ्यायची आणि छान असं मनापासून नमस्कार करायचा.
तर पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे माझी देवपूजा झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, बघू शकता ही आहे माझी सर्व देवपूजा झाल्यानंतर. तर अशा प्रकारे मी सर्व देवांच्या मूर्त्या आणि जे आपले पारंपरिक देवाचे टाक असतात त्याची पूजा रोज करते आणि रोजची पूजा ही माझी अशीच असते. तर पाहू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्हाला नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आत्तासाठी श्री स्वामी समर्थ.